याला पण चालतो, याला पण चालतो, याला पण चालतो.
किती पण मोठा चालतो.
हे सहा ते बारा एम एम, बारा ते सोळा एम एम, सोळा ते बत्तीस.
तीन नंबरचा मोड.
बंद करा बंद करा बंद करा बंद करा. आई शपथ. हात बघा कसा होता माझा. ओके ठीक आहे ठीक आहे ओके. अरे भेंड. झालं गेलं
अरे पॉपकॉर्नचा आहे ना, त्याच्यासारखं आहे पॉपकॉर्न.
हे बघा
पण आपलं एज असेल ना जरा त्याला.
काय एज काय मोठ्या लोकांचं आहे ते, पण चालू आहे का? खेकडा म्हणताय काय कसं दिसतंय कराड.
लय हाईट झाली.
आई जो आईची कोंड. घे मग तू एक धपाटा घे, एक धपाटा द्या. हे काय धपाटाच आहे ना? आय घे एक राहिला, चल जाऊ दे बस. फुगा फोडू फुगा फोडू चल.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
वास किंवा
गव्हाचे बिस्किट,
स्मेल होता तो पूर्णपणे मला जाणवत होता. त्यानंतर मला स्टीम देण्यात आली. स्टीम नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या स्टीम होत्या, त्याच्याने स्वच्छ माझं शरीर पुसण्यात आलं आणि जस्ट आता ही थेरपी घेऊन आल्यानंतर माझ्या पूर्ण शरीरावरती मला ग्लो आल्यासारखं पूर्ण जाणवते आणि आता जर बघितला तर माझा चेहरा देखील आता पूर्णपणे स्वच्छ आणि क्लिअर झालेला तुम्हालाही दिसेल.
गव्हाचं कुठे? हे गव्हाचे कितीला आहे? आणि हे नाचणी टेस्ट बघ.
आणि याचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच आपल्या इथे व्हिजिट द्या आणि त्यानुसार तुम्ही या पद्धतीची तुमची थेरपी आहे ती करून घ्या.
गव्हाचं दाखवा, गव्हाचं गव्हाचं
आणि बऱ्याचशा आपल्याकडे
हे काय आयुष्यपत
याला पण चालतो, याला पण चालतो, याला पण चालतो.
किती पण मोठा चालतो.
हे सहा ते बारा एम एम, बारा ते सोळा एम एम, सोळा ते बत्तीस एम एम, सोळापासून ते बत्तीस एम एम.
कितीला आहे?
तीनशे रुपयाला बाकीट येतो सर, हा शर्ट येतो तीनशे. घरातला नळ आहे.
भेट घेतली
अरे ऑल इन वन
रुग्णालय खूप बरा झाला. आपण हे बघू किंवा ऐकू डायरेक्ट त्याच्याच तोंडातून.
सगळंच भारी आहे पण
घेऊन करायचं काय आहे की नाही? हे ये इथं बघू आपण कसं आहे. चांगलं आहे का? तुम्ही वापरलंय?
घरी आई वडिलांसाठी सगळ्यासाठी चांगलं आहे. कोणाचं कधी काय दुकान ते सांगता येत नाही. मानव प्राणी आहे, वल्ल शरीर आहे.
ते घ्यायचं कसं काय
हे दाखवा, डेमो दाखवा ना याचा कसं आहे.
बघा ना सर, या ना
हे ल बघ रे लावून
मान, पाठ, कंबर, सांधे, रक्तात गाठ वगैरे
चालतंय ना.
भरपूर.
याला लाव, माझ्याला लाव. चल
आता बघत राहा.
माझ्या बघितलं
याच्यामध्ये आठ मोड आहे. तुम्हाला जो मोड चांगला वाटेल तो लावायचा. आता हे पहिला मोड आहे,
दाबतंय बाई काय. हां
सहा पर्यंत स्पीड झाली. आता तुम्हाला जर अजून वाढवायची असली तुम्ही वीस पर्यंत नेऊ शकता.
हां हां आयुष्य
आता मोड बदलायचा आहे, मोड बदलायचा आहे. आता एक वरच आहे फक्त.
बरोबरच आहे.
तीन नंबरचं बोट.
नाही, बंद करा बंद करा बंद करा बंद करा.
आम्ही पुढे बघितलं ना.
आई शपथ.
बघा जरा मला दाखवा,
हात बघा कसा होता माझा बोट.
मला दाखवा जरा.
आई शपथ. अरे बोट हलते.
त्याची मजा बघा.
ते करा असं बोटाचं करा, बोटाचं.
बोट ऑटोमॅटिकली हलते.
नच बांधते, नच बांधते कोणते
अरे बोट ऑटोमॅटिकली हलते ते.
पोरी. हे बघा खेकड्या, पडे पडेगा तो बडेगा.
मार्केटचं आहे का काय बघा याच्यात.
ठीक आहे, घे कोणतं तरी.
मार्केटचं बघ.
ए वॉरन बफेट मार्केटच आहे की. बास खेकडा आता
लगेच झाला अभ्यास.
हे पोराला घेऊ शकत होतं बघा, हे चांगलं आहे, दीडशे रुपयाला आहे. हम्म. चल चल. हे बघा एक पोराला घेतलं एक. ए चल बाबा, याला घ्यायचं. कुठलं घ्यायचं होतं म्हणलं? नाही का प्राईज अँड ऑप्शन ट्रेडिंग. लय मोठा माणूस असेल तू. चला. ए हे घ्यायचं का बॅक पेन? ह्युमन बॉडी घे तुझ्यासाठी. <laughs> चला. जरा माझ्या बायकोने व्हिडिओ बघितला ना, ती म्हणा मला बी घेऊन जावा इथं, पण ती नाही येऊ शकत आता. हे बघा बायकांचं सगळं सामान आहे. हे काय छोट्या पोरांचे बघा पर्स बिर्स. अरे हे काय, हे तांबाळ घे बंदूक. बघू काय कशाला वाजवायचे, वाजत नाही आहे की नाही. हे बघा हे नवीन आयटम आहे काहीतरी.
तू कधी घेतलीस या?
व्हायचो आग लगता है क्या
लगताय
फिर? हाँ ये क्या, ओके ओके. अरे ये क्या कर रहा है वो? ठीक है ठीक, कितने का है? ओके ठीक है ठीक है ओके. अरे बहन, अरे हे घ्यायचं का? वांढरांना मार आहे.
वांढरा पळत्या आपल्या इकडे वांढरा लय शे- तयार झाले त्या.
व्हायचं.
कानाची आहेस ठेवली पा.
अरे भाई बहुत अच्छा, सही है भाई.
चल.
खेकड्या हे असलं काहीतरी आपल्याला पाहिजे बघ. गुळा बिळा. खेकडा काय घेतलं दाखव आपण.
लय काय काय घेतलं आता तुला दाखवू काय मी?
ए
माझ्या हातात माफ
हे माझ्या हातात बी दोन दोन आहेत पिशव्या.
पन्नास पन्नास हजार रुपयाचा कोपऱ्यात घ्यायला लाग.
तू बाबा मग तू माझा कॅमेरा ने, तू माझा कॅमेरा नीट ठेव, बाकी काय नाही. प्रोटीन घे, प्रोटीन कितीला आहे?
पन्नास रुपये.
पन्नास.
पन्नास पन्नास.
ही कोणती तिळाची
राजगिरा.
घेणार आहे का?
हे द्या.
झालं गेलं का?
अरे पॉपकॉर्नचं आहे ना, त्याच्यासारखं आहे पॉपकॉर्न सारखं.
हा
पॉपकॉर्न मशीन नाही का?
खाली पडलं का? इथं पडतंय. हा ओके. किती? एकवीसशे.
एकवीसशे नव्वद रुपयाला.
श्री मोर्या ट्रेडर्स. चल रे बाबा. हे बघा
पण आपलं एज असेल ना जरा त्याला.
काय एज काय मोठ्या लोकांचं आहे ते, पण चालू आहे का? खेकडा म्हणता ह्याच्यात बसायचंय. <laughs> आई जाऊ दे, लय भारी दिसतं रे. चालू आहे काय? किती होय तिकीट?
याला ऐंशी आहे दादा, विचार बघा बुकिंग वाला पुढे.
तिकीट ऐंशी आणि किती वेळ?
हा
किती वेळ?
का पाच मिनिट असं.
चल बसू. इथं ना तिकीट?
हा तिथं
एक नंबर.
येते तिकीट, ते तिकीट कॅमेरा.
कोणता नको राहू दे, तो नको. थांबे थांबते की नाही? अरे याचं बघेल,
ए बाबा बंद होईल, इस्काटत असलं जुगाडाव केलं असलं तर येत नाही बाबा, पैसे जाऊ दे.
हे बघितलं, ते फायनल डेस्टिनेशन बघितलं काय? याच्यावर तुटतं बाबा हे.
हा ते माहिती आहे.
अरे पण तो माणूस तिथं असतो, तिथं बसला. आय घातली कुठे गेला?
त्याला म्हणा जुगाडव तर तुम्ही जोडलं असलं तर नको आम्हाला, ऐंशी रुपये तुम्हाला ठेवा. बाबा घेतात ना तिकीट? और आदमी लो ले ले रहे ना तिकिट?
हमारा आदमी.
नहीं वो उधर कोई तो ले रहा है ना टिकट.
नहीं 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 रुकेगा क्या? रुका हो फिर और आदमी आ रहा है क्या?
काय है? हाँ आने दो आने दो,
ओ बैलेंस करना पड़ता है भाई, रुक आएगा.
हमको भी खुशी मिलना चाहिए. झाला का काय स्टोरेज?
थांबलंय बघा. हे या बैठा क्या, बैठा क्या?
ए मी त्या साईडला बसणार आहे, तू या साईडला बस,
कुठे त्याचं आहे? इकडे हो तुम्ही.
तू या साईडला बस.
अरे थांबे कुठे? इकडे. हा बस.
बाबा जिवंत ने
ब्रेक फक्त लागू दे टायमावर म्हणजे झालं. खेकड्याची बोल वाटले. हा खेकड्या कसं वाटतंय तुला? लय दिवसात बसलाय.
मला असं झालंय उडी मारायला तयार. बाबा तो काय आय
आय घातले काय कसं दिसतंय कराड.
लय हाईट झाली.
ए, धर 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 बेंच कुठं तर धर. आयुष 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 आयुष
ए आय ना बे. ए बाबा हळू घे, आई घडली. ए नको आय.
आईची ए बाबा ले
ए बाबा वेट नाही आईचा दादा पडलं का नाही? ए आई घातली.
आयुष आयुष्यपत आयुष्य.
ए आई या जवळ. या असं वाटतंय
जाऊ दे, पण आता यूज टू झालं आता.
नाही आता ठीक आहे. आता आहे ती पण ती पण तिथंच आहे.
स्लो झालं ना, स्लो झालं ना, मग जरा
भावा असंच घे हळू,
हळू घ्या, हळू हळू घ्या, हळू घ्या बाबा.
मग तास बघ फिरव.
तासभर फिर बापरे. लय बेग. ए, सा- सामान धर, सामान धर.
बघ ती.
अच्छा
खाली पडताना रांगड पडतो हे. आता परत जाऊया अजून.
थोडा काय परत म्हणजे बाबा येडा वेडा झाला काय?
नाही गरज आहे ते एवढं काय आहे का?
आहे घातली इथं वर.
त्याला कसं आहे, सीट बेल्ट तरी दिला पाहिजे माझं.
पाहिजे बाबा, सेफ्टी पाहिजे इथं.
आपलं ठीक आहे, पण बारकं पोरग त्याला धरशील का आपण धरायचं?
अरे पण याने आपल्याला वरती का ठेवलंय?
हे लगा रॉंग केलं त्यानं. त्या पोरी खाली, पोरं खाली, माणसं खाली ना आपण वर. हे म्हणा वनवासात अं, ठेवला का ठेवला आला आम्हाला.
आहे घातले फाटतेले का? बापरे, खरंच खरं खरंच डेंजर आहे.
आता खाली आपल्याला खाली गेल्यावर आपल्याला बाहेर काढणार.
हा तसं पण असेल, हळूहळू घेतोय तो खाली. हमारे को उतराव बोल त्याला, मग माझी फाटते फाटते बाबा इथं.
नाही नाही कर.
हमारे को उतराव, हमारे को उतराव भाई, हमारे को उतराव. अरे ते बघ के, ते तर बाबा लय डेंजर आहे. बघ ते पलीकडचं त्यात बस गोल नाही फिरत, तसंच ते झोका झोका.
ते गोल फिरतो ना, आता गोल फिरत.
उतर बाबा, उतर ये, उतर उतर बाबा, लय डेंजर आहे.
जाऊया का परत?
नाही बाय बाय
भाई लेगा क्या परत फिर से देता पैसा?
बाय नाही, जा तुम पैसा देव, तुम अकेला अकेला भेट भाई.
परत फिरून यायचं.
आपल्याच्याने नाही होणार बाबा, हे लय बेकार आहे, लय बेकार आहे. पैसे घे, पैसे घे त्याकडून चाळीस रुपये. अरे हे बघ कसं जोर जोर फिरतंय.
अरे पोरींनी काय फरक पडना झाला आणि मी ओरडत होतो.
तुला का लाज वाटा पाहिजे इकडे तिकडे पोरी काय वर्णन झालं आणि तू तर त्या बसल्यात निवांत.
अरे स्पीड कमी आहे मला वाटतंय.
भवानी बिवानी वगैरे.
दोन मिनिटं स्पीड कमी ठेवतो तो, नंतर ना वाढवतो.
त्या फडफड फडफड वाजला ना त्यात बसा का त्यात ते ते इंजिनवाला ते नाही, हे नाही बाबा, हे नाही. मी फायनल डेस्टिनेशन बघितलं, मरल आपण याच्यात.
थांब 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 जरा, यांचा आवाज आल्याशिवाय मी काय येत ना.
अरे ते ते जाऊ दे, ते जाऊ दे, तो ते का तो ते ते डायरेक्ट वर जातं.
हा
ते तर बाबा लय रिस्की आहे.
वर जाताना इकडे फिरतो ना रे.
नाही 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 सरळ वर खाली वर खाली करतं ते बघतं. ते काय खायचं,
तर काही ओरडना झाले रे, मला लागा वाईट वाटतंय.
काय खायचं, काय खायचं, काय खायचं, काय पावभाजी, पावभाजी खायचं का धपाटा? हा रे
बाहेरच काय ते खाऊया.
हा का बाहेरच खायचं? अरे इथले टेस्टची मजा वेगळी आहे. डोसा खायचा का? डोसा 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 प्रोटीन इंटेक आज कम्प्लीट होत नाही तुझा.
प्रोटीन इंटेक कम्प्लीट झाला पाहिजे. प्रोटीन हेच खाऊया आपण.
पावभाजी खाऊ ना, घे मग तू एक धपाटा घे, एक धपाटा द्या. हे काय धपाटाच आहे ना?
त्यासनी काय फरकच पडना झालाय. हा अतुल, त्यासनी काय फरकच पडना झालाय.
हां अरे जाऊ दे तिकडं, हे तू खा.
हो
हा का डोसा खातोय आम्ही.
सगळ्याची कमतरता आहे वाटत.
सगळ्या ह्याच्यात कमतरता, इथं पाणी द्यायना झालं आम्हाला. कुठं गेला डोसा आपला? हे का स्पंज डोसा घेतलाय. हे तू काय घेतलं बघू, कोणता आहे?
काय माहित.
दादे दवणगिरी काहीतरी आहे. चला खाऊया आणि नंतर भेटतो तुम्हाला. हे बघा डोसा खाल्लाय आम्ही. पचास दोन मारतोय.
ए बघा, ए एक दोन तीन सहा ग्लास फोडायचे किंवा ते तीन. दो बक्षीस या चारशे रुपये.
हार्टबीट वाढली रे.
काय मारतोस?
आमच्या साईडला
साईडला होय, मला व्हिडिओ कसा काढणार? काय मारतोस पहिलं सांग. ग्लास तांब्या आहे, तांब्या पाड. आहे का?
अरे आहे का अजून एक?
तर ते पाड, ते पाड, ते जरा इझी आहे.
काय इथं हार्टबीट वाढली माझ्या आताच. हजार रुपये गमतो.
आय घे, एक राहिला. चल जाऊ दे बस. फुगा फोडू, फुगा फोडू, चल. कोणता फोडू सांगे? ए उंडक्या,
फोड कोणता पण बघूया, लास्टला सांगतो. कि- किती राहिल्यात विचार. ए भाई, ओए उधर का पचास और इधर का पचास मार रहा हो और मारने का
ए कोणता फोडू?
फोडणार आहे कुठला पण.
ए, थांब थांब थांब, गांडुकडाला पैसा आहे, मार. अरे उंडक्या तुला सांगतो ते मार. हे पण नाही पडणार, हे सायकोलॉजी आहे, ते बरोबर पडतं. त्यामध्ये मार, त्या हांडक्याच्या मध्ये. केक आहे, केक खपले गहू साठ रुपये किलो. या ठिकाणी फक्त खाण्याचे आयटम आहेत, मशनी नाही तिथं. ते काय नेहमीच्या दुकानात भेटतं तेच आहे. फायनली आमचा
सँड भाई आज
सँड ऑफ झालेला आहे. आता आम्ही आलो आमच्या गाडीपाशी. झालं कसं माहिती आहे का, फुल मजा आली. बाय फ वन टाईम एक्सपिरियन्ससाठी एक नंबर आहे. अरे हे कोणाची गाडी? नाही आपल्या ह्याची नाही. वन टाईम एक्सपिरियन्ससाठी एक नंबर आहे. पुढच्या वर्षी पण आपण नक्की येणार. मजा आली पण पोरा पोराच पुढच्या पुढल्या वर्षी संध्याकाळी येणार.
संध्याकाळी जाता पण
पोरा पोरा आलं ना लय मजा. फुल लय गरम झाले गाडी, सामान सगळं ते टाक बाबा मागे. आता दाखवण्यासारखं काही नाही. आता आम्ही निघालो घरी, त्याचं जरा एक काम आहे टायरचं, ते करून आता आम्ही जाणार घरी.
पाणी होतो.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.